मित्रांनो, ज्यावेळी एखादा गुन्हा घडतो त्यावेळी त्या गुन्ह्यातील जे जखमी असतात तर ते जखमी उपचार घेतात, शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेतात, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेतात. आणि जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी ते पोलीस स्टेशनला जातात फिर्याद दाखल करण्यासाठी आणि पोलीस जे आहे ते पोलीस यादी देतात त्यांना, जाऊन तुम्ही उपचार आधी घेऊन या म्हणून, आणि त्यानंतर फिर्याद दाखल करतात. कधी कधी आधी फिर्याद घेतली जाते आणि त्यानंतर त्यांना यादी दिली जाते दवाखान्यामध्ये उपचाराची, आणि त्या यादीप्रमाणे ते जे जखमी असतात त्या गुन्ह्यातील तर ते जाऊन संबंधित सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जे आहे ते उपचार घेतात. हे उपचार घेतल्यानंतर जी काही रितसर प्रोसिजर असते ती बाकीची केली जाते. फिर्याद घेतली नसेल तर घेतली जाते, फिर्याद घेतली असेल तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पंचनामा केला जातो, साक्षीदारांचे जे आहेत ते जाबजबाब घेतले जातात आणि संपूर्ण तपास करून जे तपास अधिकारी असतात ते माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. बऱ्याच वेळा आरोपी जे आहेत त्यांना अटक केलं जातं आणि आरोपींना अटक केल्यानंतर आरोपी जामिनासाठी अर्ज करतात. गुन्ह्याच्या तपासाची प्राथमिक स्टेज असते, त्यामुळे त्या प्राथमिक स्टेजला रिमांड यादी जी असते त्या रिमांड यादीसोबत पोलीस जे आहेत ते आरोपींना हजर करतात. माननीय न्यायालय केसचं स्वरूप पाहून जर का आरोपीकडून काही हत्यारांची रिकव्हरी करायची असेल, काही तपास करायचा असेल, काही वस्तू किंवा काही वाहनं जप्त करायची असतील किंवा आणखी इतर आरोपींना काही शोधण्यासाठी पोलिसांना जर पोलीस कस्टडी हवी असेल तर त्या रिमांडमधली जी कारणं असतात, पोलीस कस्टडी रिमांड मागणीच्या विनंती अर्ज जो असतो ज्याला रिमांड यादी आपण असं म्हणतो, तर त्यातील कारणांच्या अनुषंगाने माननीय कोर्ट पोलिसांना पोलीस कस्टडी देऊ शकतात. आणि कारणं जर का सबळ नसतील, पटण्यासारखी नसतील तर माननीय न्यायालय मॅजिस्ट्रेट कस्टडीसुद्धा सुनावतात. तर ही प्रोसेस चालू असताना आरोपीचं म्हणणं असं असतं की जी गु जे गुन्हे लावलेले आहेत, जी कलमं लावलेली आहेत आमच्या विरुद्ध, ती गंभीर स्वरूपाची आहेत आणि ॲक्च्युलीमध्ये ते जे जखमी आहेत तर त्या जखमींना तेवढ्या जखमाच झालेल्या नाहीत. ज्या पद्धतीनं आमच्यावर कलमं लावण्यात आलेली आहेत ती जास्त शिक्षेची लावण्यात आलेली आहेत, त्यांना जखमा नाहीत, त्यांचं मेडिकल केलं गेलेलं आहे. म्हणून आरोपीचे जे नातेवाईक असतात किंवा काही बा जे बाहेर आरोपी असतात तर ते फिर्यादीने किंवा फिर्यादीच्या साक्षीदारांनी ज्या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेतलेले असतात तर त्या ठिकाणी जाऊन या जखमी लोकांना जे त्यांनी उपचार केलेले आहेत तर त्याच्या सर्टिफिकेटची मागणी करतात. तर अशा प्रकारे सर्टिफिकेट जे आहे जखमींचं मेडिको लिगल केसमधील, म्हणजे गुन्ह्याच्या संदर्भामध्ये फिर्यादीला झालेल्या जखमा, त्या केसमधल्या जख जखमी लोकांना ज्या जखमा झालेल्या आहेत तर त्यांना तपासल्याबद्दलचं जे मेडिकल सर्टिफिकेट आहे तर ते मेडिकल सर्टिफिकेट इतरांना मागता येतं का आणि इतरांना देता येतं का या अनुषंगानं आपण बोलणार आहोत. त्यासोबतच माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका निकालाचा संदर्भसुद्धा आपण इथं घेणार आहोत.
तर मित्रांनो, आपल्याला हे माहीत आहे की जे उतारे असतात मिळकतीचे, सातबाराचे उतारे असतील, फेरफार उतारे असतील किंवा एखाद्या खरेदी खताची नक्कल असेल, तर ती सार्वजनिक डॉक्युमेंट्स आहेत, ते आपण काढून घेऊ शकतो. म्हणजे ते कोणाचाही उतारा कोणालाही मिळतो. परंतु अशा प्रकारच्या मेडिको लिगल केसमधील जे जखमींचं वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ते कोणालाही मिळत नाही आणि ते वैद्यकीय प्रमाणपत्र जे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट नाही, म्हणजे ते सार्वजनिक कागदपत्र नाही. अशा आशयाचा एक महत्त्वपूर्ण जे निर्णय आहे तो महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका केसमध्ये जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यातील पक्षकारांचं जे नाव आहे ते State of Maharashtra applicant versus Maruti Ananta Bhosale, the State of Maharashtra versus Maruti Ananta Bhosale आणि क्रिमिनल ॲप्लिकेशन नंबर चोपन्न सत्तर ऑब्लिक दोन हजार नऊ, क्रिमिनल ॲप्लिकेशन नंबर चोपन्न सत्तर दोन हजार नऊ माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे आणि निकालाची जी तारीख आहे ती तेरा सप्टेंबर दोन हजार अकरा अशी आहे. आणि या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जे मेडिको लिगल केसमधील मेडिकल सर्टिफिकेट जे आहे ते त्या संबंधित डॉक्टरांनी जे तपास अधिकारी आहेत पोलीस त्यांना दिलं पाहिजे आणि ते पब्लिक डॉक्युमेंट नाही. कुणीही अर्ज केला आणि त्यांना ते संबंधित मेडिकल ऑफिसरनी दिलं पाहिजे असं त्यांच्यावर बंधनकारक नाही, ते एक प्रायव्हेट डॉक्युमेंट आहे असं त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळे ते कुणीही मागू शकत नाही, ते कुणालाही देता येत नाही असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. अपेक्षा करतो की ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरफुल बटन जे आहे ते दिसलं तर त्याला जरूर क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, कोणतेही पैसे त्यासाठी देण्याची आवश्यकता नाही किंवा लागत नाहीत पैसे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन देणारा असा असतो. खूप खूप धन्यवाद.